नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अकोला. अकोल्यात एकूण आवक आली एक हजार बत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला सहा हजार रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला सात हजार पन्नास, सर्वसाधारण बाजारभाव राहिला सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती गंगाखेड, एकूण आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार नऊशे, सर्वाधिक दर भेटला सात हजार, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे, एकूण आवक अकराशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार एकशे ऐंशी, सर्वाधिक दर भेटला सात हजार, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक एक हजार पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे एकावन्न. पुढील बाजार समिती करमाळा, एकूण आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती चांदूर बाजार, एकूण आवक सहाशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक एक हजार चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर भेटला सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सातशे. पुढील बाजार समिती दुधानी, एकूण आवक एक एकोणीसशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, नागपूरमध्ये एकूण आवक एक हजार आठशे सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे बासष्ट. पुढील बाजार समिती कारंजा, एकूण आवक आठशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव, सर्वाधिक दर सहा हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट. पुढील बाजार समिती दर्यापूर, एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती सिंधू सेलू, एकूण आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्वाधिक दर सहा सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंधरा जास्तीत जास्त सहा हजार सातशे तीस, सर्वसाधारण सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती यवतमाळ, एकूण आवक दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे चाळीस, सर्वाधिक दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सहा हजार चारशे सत्तर. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पंचवीस, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पंचावन्न, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस. पुढील बाजार समिती पैठण, एकूण आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे एकावन्न, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती मुरुम, एकूण आवक तीनशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे एक, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नऊ. पुढील बाजार समिती सावनेर, एकूण आवक एक हजार पाच क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे एकोणनव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती काटोल, एकूण आवक तीनशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे ऐंशी, सर्वसाधारण दर स कमी दर सहा हजार. पुढील बाजार समिती आर्वी, एकूण आवक दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा पाचशे पन्नास, सर्वसाधारण सहा तीनशे. पुढील बाजार समिती हिंगोली, एकूण आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी बाजारभाव सहा हजार, सर्वाधिक बाजारभाव सहा हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती मानोरा, एकूण आवक एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा पाच हजार सातशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे अडुसष्ट. पुढील बाजार समिती माजलगाव, एकूण आवक एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, सर्वसाधारण सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती बार्शी, बार्शीत एकूण आवक आली अडुसष्ट क्विंटल. बार्शीमध्ये कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर हा एकच राहिला, तो म्हणजे सहा हजार चारशे.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.